मुंबई सोलापूरची विमानसेवा आठवड्यातून 4 दिवस सुरू आहे. बुधवारी दुपारी 2:15च्या सुमारास स्टार एअरचे विमान मुंबईहून आले. नई जिंदगी वस्तीच्या बाजूने विमानतळावर लँडिंग करताना विमानाच्या विंगमध्ये पतंगाचा धागा अडकला. मात्र वैमानिकाने प्रसंगावधान राखत सुरळीतपणे विमानाचे लँडिंग केल्याने मुंबईहून आलेल्या तब्बल 34 प्रवाशांचा जीव वाचला. विमानतळ प्रशासनाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी नई जिंदगी परिसरातून पतंग उडवणाऱ्या युवकांना ताब्यात घेतले. सोलापूर विमानतळावर नई जिंदगीकडील बाजूने सर्वच विमानांचे लँडिंग होत असून सिद्धेश्वर साखर कारखान्याकडील बाजूने टेक ऑफ होते. बुधवारी दुपारी नई जिंदगी भागात काही जण पतंग उडवत होते. त्याचवेळी विमान लँडिंग करत असताना पतंगाचा दोरा विमानाच्या विंगमध्ये अडकला. मात्र नशीब बलवत्तर ही बाब वैमानिकाच्या लक्षात आली. अचानक निर्माण झालेल्या समस्येवेळी न घाबरता किंवा गोंधळून न जाता वैमानिकाने सुरळीतपणे लँडिंग केल्याचे विमानतळ प्रशासनाकडून सांगण्यात आले. बंदी असलेल्या नायलॉन मांजाची नई जिंदगी परिसरात विक्री करणारा बिलाल इब्राहिम शेख, वय 34, राहणार आनंदनगर नंबर 1, मजरेवाडी, याच्या विरोधात एमआयडीसी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. बिलाल शेखचे या भागात फारुख किराणा दुकान असून त्याच्या दुकानामध्ये नायलॉन मांजाची सर्रास विक्री होत आहे. विमानतळ परिसरात पतंग उडवणाऱ्यांची वाढती संख्या व त्यामुळे विमान दुर्घटनेची शक्यता निर्माण झाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आणि त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान स्टार एअरच्या विमानाच्या विंगमध्ये लँडिंगवेळी पतंगाचा दोरा अडकल्याने मोठा धोका निर्माण झाला होता. हा दोरा इंजिनमध्ये अडकला असता तर मोठी घटना घडली असती, असे सोलापूर विमानतळाच्या व्यवस्थापक अंजनी शर्मा यांनी सांगितले. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.